हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या शिकवणीनुसार शिवसेनेच्या प्रथेप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या नियमांचे पालन करीत महाराष्ट्र राज्याने यशस्वी लोकप्रिय मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ठाणे लोकसभेचे लोकप्रिय संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ठाण्याचे माजी महापौर प्रेमसिंग राजपूत यांच्या प्रेरणेने शिवसेनेचे ठाणे शहरातील इतर मान्यवर पदाधिकारी या सर्वांच्या मार्गदर्शनानुसार कार्यरत असलेले शिवसैनिक प्रीतम प्रेमसिंग राजपूत, सीमा प्रीतम राजपूत हे प्रभागात नेहमीच विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. दरवर्षी वेगवेगळ्या संकल्पना घेऊन अशा प्रकारच्या सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. त्याचाच एक भाग म्हणून नौपाडा विभागातील दीपावली निमित्त फराळ बनवण्याचे साहित्य किट हे उद्घाटन संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. त्यानंतर हे किट नौपाडा विभागातील नागरिकांना घरोघरी जाऊन वाटप करण्यात येत आहे. या किट वाटपाची सुरुवात चिखलवाडी येथून करण्यात आली. वास्तू आनंद सोसायटी येथे नागरिकांना या किटचं वाटप करण्यात आलं. संपूर्ण नौपाडा विभागात या किटचं मोफत वाटप करण्यात आलं आहे. या किटमध्ये दिवाळी फराळासाठी लागणारे साहित्य, त्यामध्ये रवा, मैदा, तेल, पिठी साखर, बेसन पीठ, पातळ पोहे, तूप यांचा समावेश आहे. तसेच दिवाळीसाठी लागणाऱ्या पणत्या, उटणं, मोती साबण यांचा देखील समावेश आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिवाळी साहित्य संचाचं वाटप करण्यात आल्याने समाजसेवक प्रीतम राजपूत आणि समाजसेविका सीमा राजपूत यांनी याबाबतची अधिक माहिती दिलेली आहे. या उद्घाटन कार्यक्रमास खासदार नरेश म्हस्के, शिवसेना ठाणे विधानसभा शहर प्रमुख हेमंत पवार, शिवसेना ठाणे शहर विधानसभा समन्वयक प्रकाश पायरे, ठाणे लोकसभा सचिव बाळा गवस, नौपाडा विभाग प्रमुख किरण नाकती, कार्यक्रमाचे आयोजक प्रमुख प्रीतम राजपूत, सीमा राजपूत यांनी यांसह शिवसेनेचे नौपाडा विभागातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा सैनिक, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी प्रीतम राजपूत. आज आम्ही अ, शिवसेनेच्या परंपरेप्रमाणे व हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची जी शिकवण आम्हाला आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, या माध्यमातूनच आम्ही एकनाथजी शिंदे साहेब व नरेशजी म्हस्के साहेब, आमचे शहर प्रमुख हेमंतजी पवार साहेब अ, यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही दिवाळीनिमित्त हा छोटीशी भेटवस्तूंचा कार्यक्रम घेत आहोत. आज आम्ही आमचे खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या अ, अ, हात यांच्या हस्ते आम्ही आज अ, आमच्या या किटचं अनावरण केलेलं आहे दुपारी. आणि आज अ, स- आज आमचा हा परिसर आहे चिखलवाडी, इथूनच आम्ही आज दुपारपासून हे किट वाटायला चालू केलेली आहे. या दिवाळीच्या किटमध्ये आम्ही एक अ, छोट्याशा फराळ बनवण्याच्या भेटवस्तू व तसंच ते पणत्या, आपली लक्ष्मीची पावलं, अशा काही विविध गोष्टी आम्ही दिलेल्या आहेत, जेणेकरून आम्ही अ, दिवाळीमध्ये जी लोक जी दिवाळी आनंदाची घालवतात त्याच्यामध्ये आम्ही आमचा हातभार लावलेला आहे. कारण आपण नेहमी हे सांगतो की आपण समाजाला काही देणं लागतो, ते देणं आज याच माध्यमातून आपण छोट्या छोट्या वस्तू देऊन आपण आज हे देत आहोत. तर निवडणूक आम्ही डोळ्यासमोर ठेवून हे कार्यक्रम हा घेत नाही आहोत. नेहमी आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून या प्रभागात छोट्या छोट्या वस्तू आम्ही जेव्हा अ, कोविडची परिस्थिती पण होती की लोकांवर संकटकाळ आलेला होता, तेव्हाही मी संकटकाळात उभं राहून लोकांना छोट्या छोट्या वस्तूंचं अ, वाटप केलेलं होतं. किट होतं, अन्न अन्नधान्याचं किट होतं, त्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या वस्तू होत्या. त्यावेळेला लोक खूप त्रासात होती, पण त्रासात म्हणून असं नाहीच की नेहमी सुखात पण आणि दुःखात पण आम्ही लोकांच्यात सहभागी होत असतो. सर्व नागरिकांना दिवाळीचा हार्दिक शुभेच्छा.
मी सीमा प्रीतम राजपूत, अ, वॉर्ड क्रमांक एकवीसमध्ये आम्ही अ, दिवाळीनिमित्त एक उपक्रम घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही अ, म्हणजे दिवाळीच्या अ, फराळाच्या साहित्यांचे, बनवण्याच्या साहित्यांचे वाटप करीत आहोत. अ, आपले अ, उपमुख्यमंत्री अ, माननीय अ, एकनाथजी शिंदे साहेब व आपले अ, खा संसदरत्न खासदार अ, नरेशजी म्हस्के साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा आम्ही उपक्रम राबवित आहोत. जसे शिवसेनाची प्रथा आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, तर त्या प्रथेप्रमाणेच आम्ही प्रत्येक वर्षी अ, म, आपल्या वॉर्डमधील नागरिकां नागरिकांपर्यंत काही ना काही छोट्या छोट्या अशा भेटवस्तू पोचवत पोचवण्याचं काम नेहमीच करत असतो. तर यामार्फत आम्ही ह्यावेळेस दिवाळीच्या अम, साहित्यांमध्ये प अम, फराळ बनविण्याचे अ, साहित्य, परत मोती साबण, दिवे, उटणं हे यांच्या सगळ्यांचं हे किट तयार केलेलं आहे आणि आज आम्ही आजपासून त्याचा शुभारंभ केलेला आहे. म्हस्के साहेबांच्या हस्ते त्याचं आवर अनावरण करून आज आम्ही प्रत्येकाच्या घरी पोचण्याचा अ, आणि प- स्वतःहून जाऊन देण्याचा आणि त्यांच्या आनंदात सहभागी होण्याचा आम्ही अ, स्वतः प्रयत्न करीत आहोत. आणि सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी खूपच सुख समृद्धीची जावो ही सगळ्यांना ईश्वरचरणी सगळ्यां प्रार्थना करत.